विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी समोर आणलेला वोट चोरीचा मुद्दा गंभीर असल्याचे शिवसेना उबाठाने अधोरेखित केले असून बुलढाणा विधानसभेत मतदार यादीचा महाघोळ पुराव्यांसह सादर करण्यात आला. शिवसेनेच्या राज्याच्या प्रवक्त्या ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी बुलढाण्यात 7500 पर्यंत दुबार मतदार असल्याचा आरोप केला आहे. तर 5291 मतदार मयत आहेत. मयतच्या नावावर मतदान झाले आहे. तर सागवनमधील 123 घर क्रमांक असलेल्या एका घरात 126 लोक आणि ते सुद्धा विविध जाती धर्माचे राहत असल्याचे मतदार यादीत दिसून आले आहे. असे विविध घोळ मतदार यादीत असल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या येऊ घातलेल्या निवडणुकांपूर्वी मतांचा घोळ थांबवावा आणि बोगस मतदार वगळावे अशी मागणी जयश्री शेळके यांच्यासह जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत, DS Lahane यांनी केली आहे.
नेमका आकडा सर सांगतील त्याबद्दल. त्याचबरोबर अनेक मतदारांच्या नावासमोर त्यांच्या घराच्या पत्त्यासमोर अ ब क ड ई हा पत्ता आहे, म्हणजे घर क्रमांक काय तर अ. आता काही नामोल्लेख करणं मला असं वाटतं योग्य नाही. एक फक्त मला प्रामुख्याने उल्लेख करायचा आहे, यादी भाग क्रमांक 268 आणि यातला मतदार क्रमांक आहे 177, त्यांचा घर क्रमांक आहे 33660. आता हे काही मला असं वाटतं की मतदारांचं फोटो वगैरे यायला नको, ते काही ब्लर केलेले नाही, फारसे येणार नाहीत कारण झेरॉक्स आहे, परंतु याची प्रत आपल्याला दिली जाईल. घर क्रमांक 33660 आहे. आता ही जी यादी भाग क्रमांक आहे 268, इथली टोटल जर लोकसंख्या पाहिली तर तीच मला असं वाटतं की सागवणची 10-11 हजाराच्या दरम्यान, काहीतरी 15 हजाराच्या दरम्यान लोकसंख्या येईल. 15,000 लोकसंख्येच्या गावामध्ये 33,660 नंबरचा घर क्रमांक कसा असू शकतो हा आम्हाला प्रश्न पडला आणि म्हणून हाच प्रश्न आम्हाला निवडणूक आयोगाला विचारायचा आहे आणि प्रशासनाला विचारायचं की असा मोठ्या प्रमाणात जर घोळ असेल तर याचाच अर्थ 22 बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्येही या मतांचा घोळ आणि बोगस मतदानाच्या जोरावरच इथला महायुतीच्या उमेदवाराने निसटता विजय मिळवला आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये हा घोळ होऊ नये यासाठी आमची मागणी आहे की हा मतांचा घोळ थांबवा आणि याद्या अद्ययावत करा. यानंतर एक सागवणमधीलच म्हणजे या यादी भाग क्रमांक 268 मधीलच एक खूप मोठा विषय आहे की एकाच घरात किती नावं आहेत, त्या संदर्भामध्ये आदरणीय DS Lahane sir आपल्याला माहिती देतील.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल 70% वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत.
आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे AH इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, 100% प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. AH इन्स्टिट्यूट, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.